Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
मी
मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताच्या सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याच्या मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांची मी निर्भयपणे व निपक्षपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याच्या मंत्री म्हणून <clears throat> माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असे ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नितेश राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जनता पार्टीचा
विजय असो. नितेश राणे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नितेश राणे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की भारत माता की भारतीय जनता पार्टीचा
जय. जय. विजय असो.
सिंधुदुर्गाच्या इतिहासातला हा बऱ्याच दिवसांनी आलेला आनंदाचा क्षण आहे. सिंधुदुर्गाचे सुपुत्र, आमचे आवडते आमदार नितेश राणे साहेब आज कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतली आहे त्यांनी. त्यामुळे आम्ही सर्वजण खूप समाधानी, सुखी आणि आनंदी आहे. आणि आज आपल्याला असं जाणवत आहे आम्हाला की सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. जिल्ह्यातील प्रत्येक नेत्यांनी ज्यांनी ज्यांनी या इलेक्शनच्या काळामध्ये मदत केली आहे त्या नेत्यांचे पण मी आभार मानतो, सर्व माझ्या कार्यकर्त्यांचे व सर्वांचे आभार मानतो. आणि आजचा सुवर्णक्षण हा सुवर्ण अक्षरातच लिहिला जाईल, कारण आपल्या जिल्ह्याचा, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नक्कीच कायापालट होईल अशी आमची आशा या निमित्ताने आहे आणि ती पूर्ण शंभर टक्के होणार याची आम्हाला खात्री आहे.